आज नर्सरीचा वर्धापन दिन होता, त्यानिमित्त आज ऑफिसमध्ये फुलांचा वर्षाव केलेला होता. त्यासाठी इथे बापू आणि सतीश भाऊ पण आले होते कार्यक्रमासाठी. त्यानंतरनं हे भावी मालक आहेत नर्सरीचे आणि हा कुल्फी फालुदा म्हणून केक आहे. त्यानंतर हे सगळे जमलेले आहेत, वर्धापन दिनानिमित्त केक कापून घेणार आहेत आणि नर्सरीच्या मालकांचे आईसाहेब आलेले आहेत, त्यांच्या हातून केक कापून घेणार आहेत.
आता तुम्ही वहिन्याकडे यायला
एकंदरीत अशा पद्धतीने नर्सरीचा वर्धापन दिन संपन्न झालेला आहे आणि त्याचबरोबर जेवणाचं आयोजन प्रेम हॉटेलवर केलेलं आहे. तर जेवणासाठी आपण जाऊया फायनली. आम्ही प्रेम हॉटेलवर आलेलो आहे. फायनली आज जाऊया.
या इकडे.
आता टेबलवर जेवण आलेलं आहे आणि आपण जेवण घेऊया मस्तपैकी. आता जेवण झालेलं आहे, आता आम्ही चाललेलो आहे नर्सरीवर. तर जाऊया फायनली आपण नर्सरीवर.
माखली सुरी नाही तर घोड्यावरती चढलो मी, चढलो मी. हळदीला माखली सुरी नाही तर घोड्यावरती चढलो मी.
कशात सख्या सजना सांग लुक लुक यारा देवा बनवा जिव्हारी धुमसले रायाची नट भर माता नवा नाड नटखट नटखट उखळतो याची धरणी टाकी नखऱ्याची.